नमस्कार, सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. वित्त विभागाकडून अखेर महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय निर्गमित. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि अत्यंत महत्त्वाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार खुल्लर समितीने शिफारस केलेल्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास अखेर मंजूर मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस सादर केलेल्या अहवालातील शिफारशी सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर समितीने शिफारशी केलेले जोडपत्र शासन निर्णयामध्ये नमूदही करण्यात आलेले आहेत. नमूद करण्यात आलेल्या पदांना एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्याचे निर्देशही सदर शासनात दिलेले आहे. तर प्रत्यक्ष आर्थिक लाभ हे एक सहा दोन हजार पंचवीसपासून देण्यात यावे. मात्र या कालावधीमधील कुठल्याही संवर्गाला थकबाकी अनुदेय ठरणार नसल्याचे मात्र शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेले आहे. जोडपत्र एकनुसार जे कर्मचारी एक एक दोन हजार सोळा ते एकतीस पाच दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांची या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांची जे कर्मचारी एक एक दोन हजार सोळा ते एकतीस पाच दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांची एक एक दोन हजार सोळापासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिक वेतन निश्चिती करण्यात यावी असेही नमूद करण्यात आलेले आहे. एक एक दोन हजार सोळा ते संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुदेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्ती वेतन सुधारित करण्याचे निर्देशही सदर शासन निर्णयात दिलेले आहे. सुधारित निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ हे एक सहा दोन हजार पंचवीसपासून देण्यात यावे, तर त्यापूर्वीची थकबाकी अनुदेय करण्यात येऊ नये असेही सदर शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे.